रूम के जाए ना वागनी पे झाड़ा हो गई बिल्डिंग में, क्या पूरा लाइफ खत्म हो गया उसमें? का खंडर में जाना का? वो रूम खंडर हो चुकी है, हमारा पैसा डाल के खंडर में जाना का क्या हमारे को?
एवढं सगळं करत असताना सुद्धा आम्हाला रूम नाही देत आहेत. त्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आमची काही पडलेलीच नाहीये. आम्ही काय करणार? आम्ही काय रस्त्यावर राहणार का?
देखते देखते मेरे हस्बैंड ने बुक किया था रूम, फिर अभी 10 महीना हुआ उनका ये हो गया, पर उन्होंने यही बस उनका यही ड्रीम हाउस था, भाई नेहा मुझे रूम चाहिए. हम लोग 7 साल से ऐसा परेशान है अभी वो.
वांगणी येथील रहिवाशांचं डेव्हलपर्सकडून एक मोठी फसवणूक झालेली आहे. 5 लाखात घर देतो अशी जाहिरातबाजी करून त्यांच्याकडून बुकिंग घेतलेली आहे, लोन सुद्धा करून घेतलेलं आहे, परंतु गेली 10 वर्ष झालं त्यांना अजूनही त्यांचं घर, हक्काचं घर अजूनही मिळालेलं नाही आहे. एका बाजूला घराचं भाडं भरतायत, दुसऱ्या बाजूला या नवीन घराची जे लोन आहे याचा जो हप्ता आहे हा ते एका बाजूला भरत आहेत. अशा दोन्हीही स्थितीमध्ये अडकलेली हे जे रहिवासी आहेत या ठिकाणी आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचावा आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी आझाद मैदान या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. आपण थेट त्या महिलांचंच मत जाणून घेऊया की त्यांच्या काय भावना आहेत, त्यांच्या बरोबर कशा पद्धतीचं या ठिकाणी फसवणूक झालेली आहे.
येस, मी गीता पुजारी, मी वरईची बायर्स आहे. मी वरईमध्ये घर घेतलं होतं. आता मला जवळजवळ 10 वर्ष झालेत आणि मी तिथे खूप पैसे भरलेत. मी लोन वगैरे नाही काढले, पण बाकीच्या लोकांनी लोन काढले. त्यांचा EMI पण जातोय, इंटरेस्ट जातोय आणि 10 वर्षापासून ते इंटरेस्ट भरतात, त्यांना घर मिळालं नाहीये. आता ते भाड्यानेही राहतात, त्यांचं भाडंही जात आहे, त्यांचे खूप काही प्रॉब्लेम आहेत. महिलांचे तर खूप जास्त प्रमाणात आहेत, त्यांना जॉब नाही आहे, त्यांनी सुद्धा बुकिंग केले. आणि मी स्वतः जॉबेबल आहे. आता मी जॉब करत असताना घर घेतलं होतं आणि आता माझा जॉब नाही आहे, तरी पण माझे पैसे मी भरले होते आणि आता मला घर नाही, मी आता रेंटवर राहते. माझा खूप प्रॉब्लेम आहे माझं रेंट. तरी माझी सगळ्यांना म्हणजे असं निवेदन आहे, विनंती आहे की मुख्यमंत्री एकनाथ साहेबांना की आम्हाला एकतर घर तरी द्या, नाहीतर मग पैसे तरी आमचे रिटर्न द्या आणि तेही व्याजासकट द्या आणि इंटरेस्ट प्लस घराचं रेंट वगैरे असेल ते काय द्या आम्हाला, लवकरात लवकर द्या. 10 वर्ष थांबलो. लॉकडाऊनमध्ये असे बरेच सगळे आमचे बायर्स आहेत ना, ते एक्सपायर झालेले आहेत आणि त्यांची मुलं पण रस्त्यावर आलेले आहेत. तर हे सगळं लक्षात घेऊन ह्याचं काय तो लवकरात लवकर फायनल करावं अशी माझी विनंती आहे सगळ्या सर्व वरिष्ठ लोकांना.
मुळातच
मी 2017 मध्ये वागणीमध्ये बुकिंग केलेली आहे मॅडम. 2017 मध्ये आम्हाला पण 2019 मध्ये पोझिशन देणार म्हणून सांगण्यात आलं होतं आणि बुकिंग करताना सांगितलं होतं की तुम्हाला जीएसटी लागू नाही होणार आणि आता जीएसटी लागू करतायत, व्याजाला व्याज लावतायत, आमच्याकडनं व्याजाला व्याज लागून पैसा वसुली करतायत. तर हे सगळं जे काय मुख्यमंत्री या लोकांनी आमचे जे काय ते आमचं हे सगळं हे करून द्यावं आम्हाला.
सध्या कुठे राहिला आहे?
सध्या आम्ही घाटकोपर रेंटला राहतोय आमचं आणि आमची भाडे भरण्याची परिस्थिती नाहीये, तरी पण आम्ही घरची दोन्ही भांडी काही जॉब करून आमचं काहीतरी आमचं निवासन आम्ही करतोय. आमचं घर हे सगळं चालवण्यासारखी आमची परिस्थिती नाहीये मॅडम.
महिला काय सांगाल
हो.
आम्ही नाही, आम्ही घेतलं, वांगणीला घेतलं, 2018ला घेतले आम्ही आणि 2024ला सांगितलं होतं त्यांनी पोझिशन म्हणून, पण काहीच नाही त्याच्यामध्ये. आणि आम्ही रेंटने राहतो, आम्ही रेंट भरून इकडचा पण हप्ता भरायला लागतो आम्हाला. खूप वाईट परिस्थिती आहे. मुलं शाळेत, घरचं कसं भागवायचं आणि काय काय सुचत नाही.
काय म्हणणे आता तुमचं?
मुख्यमंत्र्यांना एवढीच विनंती करतो की आम्हाला सपोर्ट करा, आम्हाला न्याय मिळवून द्या.
क्या कहेंगे आप?
मेरा नाम नूरजान हुसैन शेख है. मैं 2017 में बुकिंग करी थी वागनी का और अपना अपना रूम मिल रहा है ना, हमारे को हमारे पेमेंट कर रहे. कभी बिल्डर के पास जाएंगे, आज ये महीने साल में मिल जाएगा, 2020 में मिल जाएगा, 2021 में मिल जाएगा, ऐसे बोलते जा रहे. जा जा हम थक चुके. हमारा रूम दो, नहीं तो हमारा जो पैसा भरे ले दो. बैंक का लोन भी भरते भरते हम थक चुके. घर का EMI लो, ये भाड़ा भरेंगे, EMI भरते बैठेंगे ना. वकील के पास जाएंगे तो 3 महीने के बिल्डर नहीं आया बोले, दूसरे बिल्डर आएगा तो तुम्हारा काम करके देंगे ना. हम लोग खाली घाटकोपर में भी जाए, हम भी दिलासा दे रहे, क्या इधर से इधर हमारा पैसा डाल को हमको क्या इधर से इधर भागना का क्या? अब बोलो मैडम.
आपको क्या मांगे आपकी क्या?
हमारा हमको रूम दो. रूम के जाए ना वागनी पे झाड़ा हो गई बिल्डिंग में, क्या पूरा लाइफ खत्म हो गया उसमें का खंडर में जाना का? वो रूम खंडर हो चुकी है, हमारा पैसा डाल के खंडर में जाना क्या क्या हमारे को? हमको हमारे पैसे जो भरेला पैसा ब्याज के साथ में, बैंक का लोन तो EMI नहीं भरेंगे तो उसका तो पेनल्टी मार के लेती बैंक. बैंक तो पेनल्टी मारती, हम तो भरे जा रहे बैंक का लोन तो.
वारंवार आश्वासनं देत इकडे तिकडे नाचवणं, ऑफिसेसला बोलवणं, उडवाउडवीची उत्तर देणं, अशा पद्धतीचं बिल्डरच्या ऑफिसमधून ज्या पद्धतीने नागरिकांना उत्तरं दिली जात आहेत, आश्वासनावर आश्वासन दिली जात आहेत की या तारखेला तुम्हाला पजेशन देऊ, त्या तारखेला पजेशन देऊ, परंतु अजूनही आजतागायत त्यांनाही त्यांच्या घराची पजेशन त्यांना मिळालेल्या नाही आहेत. काय सांगाल ताई, कशा पद्धतीची तुमच्या बरोबर फसवणूक होत आहे आणि काय?
मी 2017मध्ये वांगणी प्रोजेक्ट, वांगणी एक्झारिया प्रोजेक्टमध्ये बुकिंग केलेलं आहे आणि त्या लोकांनी सांगितलं की 19मध्ये प्रोजेक्ट भेटणार आम्हाला, पोझिशन नाही भेटले अजून. आता आम्ही L&T लोनमध्ये, L&Tमध्ये लोन भरतोय. आता आम्हाला या प्रोजेक्ट भेटेपर्यंत आम्हाला लोन बंद केलं पाहिजे, माझं म्हणणं आहे.
माझं नाव आहे श्रद्धा देवेंद्र बने. माझा D1 106 मध्ये रूम आहे. 10 वर्ष झाले. 2016ला बुक केला आहे रूम. अजूनपर्यंत काही रूम मिळाला नाही. आमचा लोन जातोय, लोनचे हप्ते जात आहेत. भरपूर काय काय प्रॉब्लेम आम्ही फेस केले, खूप प्रॉब्लेम फेस केलेत. मुलांचं शिक्षण आहे, एवढं सगळं करत असताना सुद्धा आम्हाला रूम नाही देत आहेत. त्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आमची काही पडलेलीच नाहीये. आम्ही काय करणार? आम्ही काय रस्त्यावर राहणार का? या लोकांना कळायला पाहिजे. तुम्ही जर एखादा कोण मेला तर तिथे जाता, मग आमचं काय आहे?
मैंने 2017 में रूम लिया था, मैं हिंदी में बात करूँगी। 2017 में रूम लिया था, इतना फ़ोन ये कॉल करके रजिस्ट्री कराओ, रजिस्ट्री किया 18 में। उसके बाद 2-3 बार गए पर कुछ भी नहीं हुआ। सानपाड़ा गए, कुछ भी नहीं हुआ। ऐसा देखते देखते मेरे हस्बैंड ने बुक किया था रूम।
फिर अभी 10 महीना हुआ उनका ये हो गया, पर उन्होंने यही बस उनका यही ड्रीम हाउस था, भाई नेहा मुझे रूम चाहिए। हम लोग 7 साल से ऐसा परेशान है। अभी वो कमाने वाले भी निकल गए। हाँ, अभी मैं भाड़ा भर रही हूँ, 7 साल से भाड़ा भर रही हूँ। यहाँ से शिफ्ट करो, वहाँ शिफ्ट करो, वहाँ शिफ्ट करो, क्योंकि 2 साल से ज़्यादा कोई दे नहीं रहा और अगर दे भी रहा तो रेंट भरा रहा है, वो पोजीशन है नहीं। तोश और खाड़ी बेच के हम लोग ऐसा भाड़ा भरते हैं, ऐसा मैं घर चलाती हूँ, ऐसा करके क्या बोलना, अभी कुछ बोल ही नहीं सकते। अभी जिसका सपना था वो ही चला गया, तो अभी क्या मैं, तो भी मेरे को ऐसा लगता है ऊपर जाके भी मुझे जवाब देना है उसको। हाँ, मैं अपने बच्चे के लिए नहीं कर रही हूँ, उनके लिए कर रही हूँ, ताकि मैं ऊपर जाके उनको बोल सकूँ मैंने आपका रूम, आपका ड्रीम हाउस कंप्लीट किया है। बस मुझे और कुछ भी नहीं चाहिए।
माझं नाव किशन गंगाराम वसाला. आम्ही सगळं बायर्स टोटल 5300 आणि इन्क्लूड करून वरई आणि तलेगाव, आंबी हे सगळं मोठा मोठा प्रोजेक्ट त्यांची आहे. आम्हाला 2015मध्ये सगळा लय मोठा मोठा प्रचार केला त्यांनी. लो बजेटचे रूम आहे असा असा म्हणून लई प्रचार केला. त्या प्रचारा माध्यमातून आम्ही गेलो तिकडे, त्याच्यात लिहिलं सगळा टोटल 7,000ची किंमत लावला त्यांनी. 1 RK 165 रुपये, 165 रुपयाचा एरिया आहे. त्याच्यात 2,65,000 ती सबसिडी, गव्हर्नमेंट सबसिडी कापून म्हणजे 5,20,000मध्ये ही रूम भेटणं असा सगळ्यांना आज दाखवला मला. त्याच्याप्रमाणे आम्ही लई लज्जन तेव्हाच बुक केला. म्हणजे 2016मध्ये सगळा ते फ्लॅट विकून गेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी काम पण चालू केलं आहे, असं नाही की नाही केला म्हणून. ती लई आस होती आम्हाला. 2019 पर्यंत टप्पाटप्पाने काम झालं आहे. याच्या अगोदर पण जो उशीर झाला, काय काय चिरमिरी आणि आपल्या बिल्डरकडे वार्ता झाला, वार्तालाप झाला आमची, पूर्ण भेट झाला, हात भेटणार, उद्या भेटणार. पण 2019 लॉकडाऊनच्या नंतर पूर्ण काम ठप्प झालेलं आहे. नंतर 1.5-2 वर्षापर्यंत पूर्ण आमचे काम थांबलेली आहे. नंतर या अगोदर जेव्हा आम्ही बुक केला तेव्हा एक ग्रामपंचायतच्या आटरमध्ये होता, जेव्हा रेरा नव्हता. रेरा 2017मध्ये आला तेव्हा नंतर त्यांनी पूर्ण प्रोजेक्ट रेरामध्ये त्यांनी अपडेट केला, 2025 पर्यंत येणार म्हणून असा त्यांनी अपडेट केला आहे. जेव्हा लॉकडाऊनच्या नंतर त्यांनी काय केलं, एक वर्ष एक्सटेन्शन घेतला त्यांनी लिगली, तरी आज नाही उद्या भेटणार सारखं आम्ही हां, एक्सटेन्शन घेतला त्यांनी नंतर सारखं, तरी आमची फोन चालू आहे रेग्युलर, आमची फॉलोअप आमची आहे, तरी लेकिन आम्हाला कोणते नाही भेटला. नंतर छोटा मोठा आम्ही रेग्युलर मिटिंग घेतलाच होता आम्ही, छोटा आम्ही शाळेमध्ये कुठे बाहेर बारी घेतला होता, पण काय रेस्पॉन्स भेटला नाही. आता मेन प्रॉब्लेम काय झाला आम्हाला, आता 2024ला म्हणजे ऑगस्ट 2024ला तो बिल्डरने काय झाला, बँकरप्ट झाला.
बँकरप्ट झाला, मी दिवाळीखोर झाला बिल्डर. त्यांनी काय केलं, NCLT मध्ये दाखल, NCLT मध्ये केस फाईल केला. आता आमची मेन मुद्दा कसा आहे, 10 वर्षापासून आम्ही कमीत कमी कोणाला रूम भेटला शिवाय उगाच आम्ही EMI भरतो, इंटरेस्ट भरतो. मेन आमची अडचण आहे ती रूम नाही, काही नाही आम्हाला. ते या संदर्भात बरेच वेळा आम्ही राहुल सरांना भेटलेलो, बाबा आम्ही काय करायचे, सबसिडी परत गेली. त्यांना विचारला सबसिडी कसा बोलले तुम्हाला 3 वर्षामध्ये कंप्लीट झाला पाहिजे होता, ते झाला नाही म्हणून सबसिडी परत गेला. आता त्याच्यात पण कसं आहे, L&T, IIFL, India Bulls maximum त्याच्याकडून लोन घेतलेला आहे. L&T वाला मेन यांचे पार्टनर आहे, L&T square open म्हणून जे आहे हे बिल्डरचे पार्टनर आहे. त्यांनी सगळ्यांना पासून त्यांनी पण जे लोन देताना आम्हाला साईन घेतला आहे, पण जे अमाऊंट डिस्बर्समेंट केले ते टप्पा टप्पाप्रमाणे डिस्बर्समेंट नाही केला त्यांनी, पूर्ण एकदाच केलेला आहे. नंतर आम्ही विचारलं, बा एवढा पर्सेंट डिस्बर्समेंट केला नाही, तुम्ही साईन केला ना, ते आमची मोठी चूक होता. अग्रीमेंटमध्ये साईन करताना पण बघितला नाही आम्ही, आणि लोन डिपार्टमेंट पण साईन करताना आम्ही बघितला नाही आम्ही. ही मोठी आमची चूक झाली. आम्ही भरोसा केला होता आम्ही, म्हणजे बाबा का फसवणार म्हणून ती. त्या संदर्भात रुटीन आता जे मेन झाला, आता ऑगस्टमध्ये जे NCLT विकास केले म्हणून त्यांना अपॉइंटमेंट केला आहे, कोर्टने अपॉइंटमेंट केला, त्याच्या नेतृत्वाखाली आता 10 महिने झाला आहे. ते क्लेम फॉर्म भरा, हे भरा, सगळा असा प्रोसिजर होता. तेव्हा पण आम्ही त्यांना विचारलं, बा ती कोर्टच्या अंडरमध्ये तुमची केस चालू कसा करणार, नाही तुमची मीटिंग घेणार, असा असा सगळा बोलला. फॉर्म भरायला सगळ्यांनी तयार केला फॉर्म भरायला. पण तेव्हा आम्ही विचारलं, बा तू फॉर्म अगोदर NCLT मध्ये प्रोजेक्ट अंडरमध्ये ते फॉर्म कशाला काय भरता तुम्ही, बिल्डर कशाला भरतात, बिल्डर तर बँक करू बँक करप्ट झालेला, ते भरायचे चुकीचे आहे. नाही नाही नाही, ते आम्हाला माहित नाही असं बोलला. जेव्हा आम्ही सगळ्यांनी 100-200 लोकांनी मेल पाठवला त्यांना विकास केलेला, बाबा ते बँक करप्ट झालेल्या माणसं आहे, आता ते क्लेम फॉर्म भरतात आमचे नाही कसे आहे. त्यांनी रिप्लाय दिला, रिप्लाय असा दिला सप्टेंबर महिना बस ऑक्टोबरमध्ये ते असं दिला, नाही नाही आता काय गरज नाही, ते सेटलमेंट झाला म्हणून असा रिप्लाय मेलवर रिप्लाय आला मला. नंतर मग रिप्लाय आला, ठीक आहे बघू, त्यांना आम्ही सर्व शांत झालो. परत नंतर असाच प्रॉब्लेम झाला, नाही नाही तो बँक करप्ट झालाय ना, तो चेक बाउन्स झाला, परत केस परत रिओपन झाला. म्हणजे
एकूण किती लोक हा जो मुद्दा आहे तुम्ही घेऊन आलेला, किती लोकांचा हा प्रश्न आहे ज्यांचा पैसे अडकले?
टोटल आहे ना, म्हणजे फक्त वांगणीची 5300 लोक आहे, वरळीची 1800 लोक, असं वेगवेगळे आहे. पण आज जे आले ना सगळं वांगणीचे जास्त लोक आलेले आम्ही, कारण ते टप्पा टप्पा रजिस्ट्रेशन वेगळं आहे ना. आधी आम्ही आज प्रयत्न केला बा बघू. आणि जेव्हा जेव्हा आम्ही आंदोलन करतात, काही तर धमकी देतात, तेव्हा त्यांचे प्रोजेक्ट चालू असतात. अब आता जाऊ नका, असं जाऊ नका, कधी पण असू दे. आता पण आम्ही चालू केलं, मिटिंग घेतला, नाही नाही आता 2 बिल्डर आलेला आहे. 2 बिल्डर आले म्हणजे कोण आलाय, ज्यांनी बँक करप्ट झाला त्यांची परत त्यांनीच फॉर्म भरलाय, त्यांनी फॉर्म.
C4 Ravindra Yadav. Sir, जसे आम्ही आज एवढे जण आलेत ना, पूर्ण जण नाही आलेत साहेब. आम्ही 5300 बाहेर आहेत आणि 5300 बी जे बाहेर आहेत साहेब, 10 वर्ष झाले. 2015 मधून आमची बुकिंग झालेली आणि रजिस्ट्रेशन 1 ते 2 वर्षानंतर झालंय सगळ्यांचा आणि लोन स्टार्ट झाली एक वर्षातच. पण काय झालंय साहेब, तिकडे कोणालाही काहीच अजून भेटलेलं नाही. कारण तिकडे आम्ही जेवढे बायर्स आहेत, आम्ही सतत तिथे फक्त लोन भरतोय आणि लोन भरून भरून आम्ही एकदम कंटाळलोय. पण आमची कुठलीही सुनवाई कोण करत नाही, नाही बिल्डरकडून, नाही ते LNT वाला आहे ना, LNT ती पण नाही ऐकत. कारण जर आम्हाला घर नाही भेटलं सर तिकडे, तर आमचे लोन पण बंद होत नाही आणि सतत EMI वाले येऊन घरी आम्हाला त्रास देतात, जर आमचा एकही बाउन्स होतं हप्ता तर. आणि एवढे जण आहेत साहेब, कुठलाही नेता भाऊ आणि कुठलाही हे आम रिक्वेस्ट करतो तुमच्या माध्यमातून की आमचे जे आहे ना हे लोक सगळं यांच्याकडून की आमचे पुढे जरा वरती हे जे तिकडे जाऊ दे. आमचे हे जे आमचा मनात आहे, आमचे घर आहे साहेब, आम्ही लोअर मिडल क्लास आहे, आम्ही गरीब लोक आहेत साहेब. कारण जर नाही असलं असतं तर तिकडे एवढा लांब आम्ही घर नाही घेतला असता. हे जेवढे पण कोणीही ऐकत नाही आमचा, कोणी नाही साहेब. 10 वर्ष झालेत. आमचे लहान मुलं साहेब, त्यांचे आम्ही पोटं कापून त्यांचे पढाई लिखाई म्हणतात ना, क्लासेस सगळं बंद करून आम्ही यांची EMI भरतोय, तरी पण आम्हाला सर घर भेटला नाही अजून. 10 वर्ष झाले साहेब. आता यांचा जे पण जे प्रकल्प आहे ते काय म्हणतात, आता चालू होणार, 2 वर्षात चालू होणार, एक वर्षात चालू होणार. 2020 नंतर कुठलेही काही तिकडे एक वीट पण नाही ठेवलेली आहे. फक्त फक्त तिथे हेच एकदम कधी थोडंसं काम, थोडाफार काम होईल, नंतर बंद होऊन जातो. थोडाफार काम करणार, बंद करून जातात. म्हणजे तिकडे काहीच चालू नाही. जर तुम्ही साहेब कधी गेला वांगणीमध्ये तर तिथे तुम्ही बघणार फक्त झाडं आहेत आणि ते बिल्डिंग आहेत ना सर्व एकदम सडलेली आहेत. आता या त्यांची अशी अवस्था झाली आहे आणि आमची अवस्था त्या बिल्डिंगपेक्षा आमची अवस्था जास्त खराब झाली. आम्ही त्याच्यापेक्षा जास्त सडलेलो आहे. आम्ही आतमधून एकदम खोकला झालोय. आम्ही जेवढे पण आहेत साहेब, हे सगळे लोक आहेत ना, आम्ही सगळं त्रासीत आहे. 5300 लोक आहेत साहेब, कोण ऐकणार नाही आहे, कोण आमचा मनातला काही. आम्ही कुठे जाऊ? बिल्डर ऐकत नाही. LNT वालेकडे जावा, त्यांचा जो हेड आहे तो लपून जातो आतमध्ये. आम्ही जर गेलो ना, आम्ही गेलो ना तर साहेब तो लपून जातो आतमध्ये, तो भेटत नाही, बाहेरची काहीच बोलत नाही साहेब.
तुमची पुढील दिशा काय असणार? काय करणार?
तर पुढील दिशा म्हणजे आमची एक वेळ आता जे आम्हाला न्याय भेटला नाही असलं तर पुढच्या महिन्यापासून म्हणजे 31 जुलै नंतर आम्ही इथे भूक हडताळला बसणार. आम्ही नाही भेटल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण का आता जे कोणी विचारतं, बाबा तुमचं प्रोजेक्ट आता इन्सेंटिव्ह मध्ये आहे, तर आम्ही काय करू शकत नाही, असं असं म्हणतात आम्हाला. मेन मुद्दा.
आपलं स्वतःचं हक्काचं घर व्हावं हे स्वप्न बाळगून वांगणीसारख्या विभागामध्ये एक्सबेरिया चांगल्या प्रख्यात बिल्डरकडे, ज्याने दोन दोन पुरस्कार मुख्यमंत्री आपले लाडके फडणवीस साहेब यांच्या हस्ते घेतलेला आहे, असा बिल्डर ज्यावेळेस फसवणूक करतो या नागरिकांची, अशा वेळेस त्यांच्या डोळ्यातील हे अश्रू फडणवीस साहेब पुसणार आहेत का, असा प्रश्न या ठिकाणी या नागरिकांनी उभा केलेला आहे. त्यांना न्याय मिळणार की नाही मिळणार, हा सुद्धा यांनी या ठिकाणी प्रश्न उभा केलेला आहे. त्यांची एकच मागणी आहे की आम्हाला एकतर घर द्या, नाहीतर आम्ही भरलेले जे काही पैसे आहेत ते आम्हाला परत द्या. ही भावना मुख्यमंत्रींपर्यंत पोहोचावी यासाठी आज आझाद मैदान या ठिकाणी त्यांनी आपला आक्रोश या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आंदोलनाद्वारे. मुंबईहून मी मंजिरी, पाहत रहा युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.